मी डॉक्टर प्रीती देसाई. मी क्रिटिकल केअर फिजिशियन म्हणून अपरांत हॉस्पिटलला जॉईन केलेलं आहे. आमचा आयसीयू असा खूप सुसज्ज आणि इक्विप्ड आहे. आमच्या आयसीयूमध्ये जिथे सगळ्यात कॉम्प्लिकेटेड केसेस अशा एक्सपर्ट रीतीने ट्रीट केल्या जातात. माझ्याकडे माझ्या आयसीयूमध्ये हा cardiac monitor, infusion pump, ventilator अशा सगळ्या सुविधा आहेत. माझ्या आयसीयूमध्ये किडनीचे पेशंट ट्रीट करायचे जे एकदम कॉम्प्लिकेट होऊन येतात, त्याची सुद्धा फॅसिलिटी आहे. ही आहे आमच्या आयसीयूची डायलिसिस मशीन. डायलिसिस सुरू असताना देखील इथे जो स्टाफ, ट्रेन्ड स्टाफ आहे, त्यांच्या निगराणीखाली त्यांना ट्रीट केलं जातं.
नमस्कार, मी डॉक्टर रजनीश रेडीज, मेडिकल सर्व्हिसेस कोऑर्डिनेटर म्हणून अपरांत हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलोय आमच्या आयसीयू मध्ये. आमच्या अपरांत हॉस्पिटलचा आयसीयू अक्षरशः प्रशस्त आणि चिपळूणमध्ये भव्य असं आहे. या आयसीयू मध्ये तुम्ही बघाल, इथे मी तुम्हाला दाखवू शकतो, दोन बेड मधलं अंतर एवढे आहे की तिथे सहजासहजी आपल्याला कुठलीही इमर्जन्सी आली आणि कितीही डॉक्टर आजूबाजूला असले, ते पेशंटला सर्व्हिस देण्यासाठी किंवा पेशंटची सेवा करण्यासाठी इथे फारच सोपं जातं. आणि प्रत्येक बेड शेजारी तुम्ही बघाल, प्रत्येक बेडला आमच्या इथे व्हेंटिलेटर आहे. हा व्हेंटिलेटर आहे ऑरेंज कलरचा जो दिसतो तो. तसंच हे इमर्जन्सीसाठी हे सिरिंज पंप आहेत. हा सेंट्रल मॉनिटर आहे, याच्या संपूर्ण बातमी मधल्या आपल्या सेंटरवरती येऊ शकते. तसंच हे सेंट्रल युनिट फॉर ऑक्सिजन आणि कंटिन्युअस सक्शन मशीन आहे. हे सेंट्रल आहे, सेंट्रलाइज आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची पेशंटला त्यावेळी तकलीफ किंवा कुठलाही बाधा त्याच्या ट्रीटमेंटमध्ये येऊ शकत नाही. त्याचबरोबर हे दुसरे इथे इन्स्ट्रुमेंट एक बघता, ही ट्रॉलीसारखं आहे, याला क्रॅश ट्रॉली म्हणतो. या क्रॅश ट्रॉलीवरती संपूर्ण इमर्जन्सी मेडिसिन्स अरेंज केलेली असतात. त्याचबरोबर हे जे मशीन दिसतंय, या मशीनला डिफिब्रिलेटर म्हणतात. पेशंटला अचानक जर कार्डियाक अरेस्ट किंवा काही हृदयाचा झटका आला असेल, पेशंट कोलॅप्स होतो, त्यावेळी आपण तुम्ही म्हणता ना इलेक्ट्रिक शॉक दिला म्हणून, ते शॉक देण्याचं मशीन, त्याला आम्ही डिफिब्रिलेटर म्हणतो. तसंच या बाजूला प्रत्येक बेडला तुम्ही नीट बघाल तर प्रत्येक बेडला आपल्याकडे व्हेंटिलेटर आहे.
जसं सेंट्रल मॉनिटर, सेंट्रल सक्शन प्रत्येक याला आहे. दुसरी सांगायची गोष्ट म्हणजे आपल्याला इन हाऊस पेशंटसाठी जेव्हा पेशंट इथे इमर्जन्सीमध्ये ॲडमिट होतो आणि बेड रिडन असतो संपूर्णपणे, त्यावेळी पेशंटला काही तपासण्या आवश्यक असतात. जशा की कार्डियक पेशंट असेल, हार्ट अटॅकचा पेशंट असेल, तर त्यासाठी आपल्याला कार्डियक टेस्ट असतात की ज्याला आपण एन्झाईम टेस्ट म्हणतो, कार्डियक एन्झाईम टेस्ट, ते आपल्याला इन हाऊसच करायला लागतं. त्यासाठी लागणारी संपूर्ण मशिनरी ते आपल्या हॉस्पिटलमध्येच आहे. जसं की ABG machine आहे, ज्याला आपण आर्टेरियल ब्लड गॅसेस अनालिसिस म्हणतो. त्याच्याबरोबर इलेक्ट्रोलाइट्स सुद्धा हेच केले जातात. त्याबरोबर कार्डियक मार्कर्स नावाची जी टेस्ट हार्ट अटॅकमध्ये महत्वाची असते, ती देखील मशीन आपल्याकडेच आहे. त्याबरोबर कधी कधी सेप्टिक शॉकचे पेशंट आपल्याकडे ॲडमिट होतात ICU मध्ये. अत्यंत इमर्जन्सी असते सेप्टिक शॉक म्हणजे तो शॉक कुठपर्यंत आहे, सेप्टिसेमिया कुठपर्यंत पसरला, यासाठी आपण PCT test करतो. ते PCT test करण्याचं मशीन देखील आपल्याकडे आहे. आणि संपूर्ण ICUतला आमचा जो स्टाफ आहे, या सिस्टर आहेत तिकडे, त्या सिस्टर आहेत, त्या दोन्ही सिस्टरना किंवा प्रत्येक सिस्टर इथे जी आपण नेमलेली आहे, अक्षरशः इमर्जन्सीमध्ये त्या एकदम पारंगत आहेत.
ICU मध्ये आमच्या पेशंट जेव्हा ॲडमिट होतो, त्याला असं मुळीच वाटत नाही की ते ICU मध्ये आहे, कारण इकडनं पेशंट हा आमचा तरी पण नेचरशी कनेक्टेड असतो. त्याच्यामुळे आमचे पेशंट्स कधीच इथे ICU induce सायकोसिस मध्ये गेलेले नाही.